The news line, अचूक वेधक.
माझं नाव अपर्णा अभिजित विभुते, राहणार कालेटेक, तालुका कराड, जिल्हा सातारा. आ- आम्ही कालेटेकावर राहतो. आ, आमची केस चालू आहे ग्रामपंचायतच्या. आम्ही त्यांचं म्हणणं आहे की अतिक्रममध्ये आहे, अतिक्रममध्ये आहे. तर आमची कोर्टात केस चालू आहे. त्यांची तारीख पडली तेरा जून, तरी पण त्यांनी आम्हाला नोटीस दिली काढा म्हणून.
अ, दबाव टाकते का ग्रामपंचायत?
आम्हाला ग्रामपंचायत दबाव टाकते.
तुम्ही किती सालापासून राहताय तिथे?
आम्ही ब्याऐंशी सालापासून राहतो.
मग आता त- यामध्ये कोण दबाव टाकतंय असं तुम्हाला?
ग्रामपंचायत टाकते आम्हाला.
संपूर्ण ग्रामपंचायत विरोधात आहे का?
हा.
होय. ग्रामपंचायती नोटीसवर स- सही शिक्का नाही आहे ग्रामसेवकाचा, उपसरपंचाची आणि सरपंचाची सही.
जे काले या ठिकाणी जे दत्तात्रय विभूते आणि त्यांच्या सुनबाई अपर्णा विभूते गेले अनेक वर्ष गट नंबर पासष्टच्या समोर राहत असून नुसतंच ग्रामपंचायत काले यांनी त्यांना सदरचं अतिक्रमण काढण्याचं नोटीस दिलेलं आहे. मला महसूल प्रशासन व पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे की सदरच्या प्रकरणाबाबत आपण सखोल त्यावरती माहिती घेऊन या कुटुंबावरती अन्याय करू नये. त्यांची भीमशक्ती सामाजिक संघटनेकडं नुकतीच तक्रार आलेली आहे. त्यामध्ये वकील साहेबांच्या बरोबर व त्या कुटुंबाच्या बरोबर चर्चा केली असता ज्या काही गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत त्यामध्ये जो नकाशा आहे त्या नकाशामध्ये ग्रामपंचायत काले या समोरची जे अतिक्रमण आहे ते काढण्याचे अधिकार त्या ग्रामपंचायतीला आहेत, त्याबद्दल दुमतच नाही. परंतु गव्हाबरोबर किडे रगडण्याचा त्यांचा जो प्रयत्न चालू आहे तो भीमशक्ती सामाजिक संघटना कधीही होऊन देणार नाही. मला सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्यांना विनंती करायची आहे की आपण पदाचा गैरवापर करू नये व एखाद्या कुटुंबावरती अन्याय करू नये. मुळात त्या जमिनीबाबत आपल्या कोर्टामध्ये न्यायनिवाडा चालू आहे. त्याच्या लगतचीच असणाऱ्या जागेच्या बाजूची तुमची तडजोड झालेली आहे की त्यामध्ये कुठेही आमचं काय अतिक्रमण नाही, त्यामध्ये त्यांच्याकडून तसं लिहून घेतलेलं आहे, त्यामध्ये हुकुमनामा झालेला आहे आणि त्यांच्या शेजारचा अतिक्रमण न काढता या विभूते कुटुंबाला जाणून बुजून एक नोटीस देऊन त्यामध्ये कुठेही उल्लेख किंवा कुठल्याही गोष्टीची तरतूद नसताना त्यांना अतिक्रम काढण्यासाठी पोलीस प्रशासनाला पत्र दिलं आहे. मला पोलीस प्रशासनाला सुद्धा आता मी जगताप साहेबांशी फोन केलेला आहे, परंतु मला जगताप साहेबांना सुद्धा विनंती करायची आहे की आपल्याकडे जो सरकारी वकिलाचा जो अभिप्राय आलेला आहे त्यामध्ये सक्त लिहिलेलं आहे की सदरचं जे अपर्णा विभूती असतील त्यांचं अतिक्रम काढण्यासाठी पोलीस संरक्षण देण्याची काही गरज नाही. याचा सुद्धा त्यांनी शहानिशा करावा आणि या कुटुंबाला कुठेही उघड्यावर पाडण्याचा कुणीही प्रयत्न करू नये.
The news line अचूक वेधक.